चार्जशीट दाखल झाली म्हणून म्हणजे गुन्हा संपत नाही. सेक्शन 173(8) प्रमाणे inquiry is also open in the court. कोर्टामध्ये इन्क्वायरी ओपन असते. काही पुरावा आल्यास तुम्ही द्या, असं 173(8)चा अर्थ आहे. ह्याच्यातलं महत्वाचं काय आहे, तर FIR मध्ये एका माणसाचं नाव कुटुंबियांनी दिलेलं आहे. पहिला आरोपी जो पकडले गेला त्यानेच सांगितलं ह्याच माणसाने आम्हाला सुपारी दिली होती आणि तसं परिपत्रक उत्तर प्रदेश पोलिसांनी काढलं. जसा तपास पुढे गेला आणि एक इन्स्पेक्टर अतिशय भावूक होऊन आपलेपणाने या पूर्ण खुनाचा तपास करत होता, त्याची एका रात्रीत बदली करण्यात आली. त्या बदलीच्या मागे कोण होतं, त्याची राजकीय बदली झाली, कोणाकोणाचे फोन आले होते, आम्हाला सगळं माहिती. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आका निर्माण करण्याची जी पद्धत आहे ती बंद झाली पाहिजे. हा आका कोण, एवढा कोण की एका इन्स्पेक्टरची रातोरात बदली होते आणि हा आका ते स्टेटसला ठेवतो बदली करून आणली म्हणून. चार्जशीटमध्ये नाव आहे, आजपर्यंत आपलं FIR मध्ये नाव आहे, चार्जशीटमध्ये नाव नाही. हे पोलिसांनी का नाव नाही त्याचे कुठलीही कारणी मीमांसा दिलेली नाही. असं करता येत नाही. जेव्हा FIR मध्ये नाव देतात त्या कुटुंबियांना सांगा तर त्याचं नाव का नाही घेतलं, याच्या बाबतीत तपास काय झाला, कुटुंबियांना नका सांगू. हा जनतेच्या दरबारातला आहे. FIR is a public document. तेव्हा मला कोण काय बोलतं याच्याशी काही घेणं देणं नाही. चार्जशीट टाकली म्हणजे केस संपली असं कधी होत नाही. Chargesheet is always open. जमीलच्या घरच्यांनी अत्यंत आग्रहाने रास्ता रोको करून आम्ही जमीलचं प्रेत रस्त्यावर ठेवू असं सांगितल्यानंतर पोलिसांनी नाव घेतलंय. पोलीस पहिल्यापासनं हे नाव येऊच नाही खून खटल्यात यासाठी प्रयत्नशील होते. कसं बसं हे नाव आलं. हे नाव आल्यानंतर हे नाव कसं बाहेर काढता येईल याच्यासाठी पोलिसांनी जंगजंग पछाडले. पण आता चार्जशीट गेल्यानंतर चार्जशीटमध्ये हे नाव नाही तर का नाही हा प्रश्न आहे. हे पोलिसांनी उत्तर द्यावं की तपास पूर्ण झालाय, याचे कुठे पुरावे सापडत नाहीत, जे काय ते आम्हाला सांगावं. ती एक आठवीत पोरगी आहे, काल मी त्यांच्या घरी गेलो होतो, एक दहावीत पोरगी आहे. ते घर कसं आहे ते बघून दुःख होतं. आणि असेच जर पोलीस म्हणजे पॉलिटिकल इन्फ्लुएन्स यायला लागले आणि खुनातनं लोक वाचायला लागली तर प्रत्येक जण त्याच पक्षात जाईल की बाबा वाचवा आम्हाला, आम्ही येतो पक्षात.
तर याच्या मागचा आका कोण आहे?
ते आता प्रश्न विचारतात एकमेकांना लोक, राबोडी का आका कोण आहे.
देशात झाला तो महाराष्ट्राच्या मार्गे. सहकार सर्वात जास्त फोफावलं ते महाराष्ट्रात. सहकाराचं योगदान महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये किती आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सहकार क्षेत्रातली नावं घेतली, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, विखे विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील, बाळासाहेब थोरातांचे पितामह, असे धुरंधर लोक होते. त्यांची दुसरी पिढी शरद पवारजी. आणि ह्यांनी जो काय सहकाराला हात घालून सहकार मोठा केला त्याच्यामुळे महाराष्ट्र हळूहळू हळूहळू मोठा होत गेला. आता Amit Shah फक्त बँकेपुरते मर्यादित आहेत, एका बँकेच्या सहकारापुरते मर्यादित आहेत. 70,000 कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणी आणली? या देशातल्या शेतकऱ्यांचा सर्वात सुगीचे दिवस कधी आले? 2004 ते 2014. हा देश अनेक उत्पादनांमध्ये नंबर 1चा झाला. तांदूळ झाले, विविध ह्याच्यामध्ये जे काही आपण शेतकरी पीक उगवतात त्याच्यामध्ये हा देश अनेक जणांसमोर भीक मागत उभा राहायचा की आम्हाला अन्न द्या, आम्हाला हे द्या, ते द्या. तोच 38 राष्ट्रांना धान्य पुरवू शकला. ही आपली क्षमता वाढली ती शरद पवारांच्या काळात. त्यामुळे Amit Shah काय बोलतात ह्याच्याने काय फार महाराष्ट्रात परिणाम होतो अशातला काय भाग नाही. शरद पवारांनी आपल्या बँकेमध्ये किंवा त्यांच्या ओळखीच्या बँकांमध्ये नोटबंदीनंतरचा जो पैसा होता तो फिरवला नाही, तेवढा समज त्यांना नव्हती.
सर,
मार्केटिंग करून नेता बनणं सोपं, मात्र जमिनीवरती काम करावं असा सल्ला त्यांनी.
खरी गोष्ट हो. sharad pawar जमिनीवर नाहीत आहेत, ते विमानातच असतात. त्यांचा आणि जमिनीचा काय संबंध शरद पवारांचा?
लाल परी आता महागलेली आहे, भाडवड झालेली आहे, टॅक्सी भाडं.
लालपारी महागली म्हणजे अजून सगळं महाग होणार, सगळ्या योजना बारगळणार. कारण का तुम्हाला एक तर आता ते कसं झालंय, इथे अडकलंय, जातही नाही आणि गिळवतही नाही आणि ओकताही येत नाही. त्यामुळे आता कशी हँडल करणार गव्हर्नमेंटला माहीत. पण आम्ही काय आमच्या बहिणींच्या योजना बंद होऊ देणार नाही कुठल्याही परिस्थितीत.
रिक्षा.
की कितीही प्रयत्न केला तर वेळेस अख्खं मंत्रालय आमच्या महिला भगिनींनी भरून टाकू, पण एकही रुपया आम्ही यांना कमी करू देणार नाही. आणि योजनांमध्ये ज्यांची जी चालू आहे प्रयत्न की नवीन नवीन अटी शर्ती टाकून संख्या कमी करा, ती कमी होऊ देणार.
valmik karad यांना आता रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.
सोय हे सगळं सेटच आहे ना, हे सगळं सेटच आहे. तो रुग्णालयात जाणार तर पुढचे 4, 5, 6 महिने जे काय ते रुग्णालयातच राहणार, सगळं सगळं घरचा डबा पण येणार, सगळं व्यवस्थित होणार. असा गुन्हेगार व्हायला पण नशीब लागतं. हे महाराष्ट्रातले आका जे आहेत ना, सगळे आका सगळे एकदम व्यवस्थित असतात. कोण फॉरेनला जात असतं, कोण फिरत असतं, कोण खून करतं मग हॉस्पिटलमध्ये जातं, सगळे व्यवस्थित चालू असतं. त्यांना पोलीसही मदत करत असते, सगळं व्यवस्थित चालू असतं. ही आका संस्कृती जी आहे ना ती जरा थांबवली पाहिजे.
ajit pawar valmik karad प्रकरणात ajit pawar म्हणतात की निष्पक्ष चौकशी करू, दोषीला सोडणार नाही. तर मात्र आता तसं दिसतंय का?
ते अजित पवारांना माहिती, ते काय बोलतात ते त्यांनाच माहीत ना, मला काय माहिती काय बोलतात ते.
पूर्ण पिक्चर बाकी आहे. हळूहळू न दिसणारे चित्र तुम्हाला दिसणार आहेत. राजकारणात दगाबाजीशिवाय काही होणार नाही. uddhav thackeray व sharad pawar जाणार व पाठिंबा भाजपला देणार, असं विधान बच्चू कडूंनी केलंय.
बच्चू कडू फार उंचीचे नेते आहेत सध्या, ते मला माहीत नाही कोणाशी बोलतात ते, त्यांची उंची फार मोठी आहे, मी त्यांच्यावर बोलणं इतका मोठा नाही आहे. असं आहे, चार्जशीट दाखल झाली म्हणून म्हणजे गुन्हा संपत नाही. सेक्शन 173(8) प्रमाणे inquiry is also open in the court. कोर्टामध्ये इन्क्वायरी ओपन असते. काही पुरावा आल्यास तुम्ही द्या, असं 173(8)चा अर्थ आहे. ह्याच्यातलं महत्त्वाचं काय आहे तर FIRमध्ये एका माणसाचं नाव कुटुंबियांनी दिलेलं आहे. पहिला आरोपी जो पकडला गेला त्यांनीच सांगितलं ह्याच माणसाने आम्हाला सुपारी दिली होती आणि तसं परिपत्रक उत्तर प्रदेश पोलिसांनी काढलं. जसा तपास पुढे गेला आणि एक इन्स्पेक्टर अतिशय भावूक होऊन आपलेपणाने ह्या पूर्ण खुनाचा तपास करत होता, त्याची एका रात्रीत बदली करण्यात आली. त्या बदलीच्या मागे कोण होतं, त्याची राजकीय बदली झाली, कोणाकोणाचे फोन आले होते, आम्हाला सगळं माहिती. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आका निर्माण करण्याची जी पद्धत आहे ती बंद झाली पाहिजे. हा एवढा आका कोण, एवढा कोण की एका इन्स्पेक्टरची रातोरात बदली होते आणि हा आका ते स्टेटसला ठेवतो बदली करून आणली म्हणून. चार्जशीटमध्ये नाव आहे, आजपर्यंत आपलं FIRमध्ये नाव आहे, चार्जशीटमध्ये नाव नाही. हे पोलिसांनी का नाव नाही त्याची कुठलीही कारणीमीमांसा दिलेली नाही, असं करता येत नाही. जेव्हा FIRमध्ये नाव देतात त्या कुटुंबियांना सांगा तर त्याचं नाव का नाही घेतलं, याच्या बाबतीत तपास काय झाला, कुटुंबियांना नका सांगू, हा जनतेच्या दरबारातला आहे. FIR is a public document. तेव्हा मला कोण काय बोलतं याच्याशी काय घेणं देणं नाही. चार्जशीट टाकली म्हणजे केस संपली असं कधी होत नाही. Chargesheet is always open.
जमीलच्या घरच्यांनी अत्यंत आग्रहाने रास्ता रोको करून आम्ही जमीलचं प्रेत रस्त्यावर ठेवू असं सांगितल्यानंतर पोलिसांनी नाव घेतलंय. पोलीस पहिल्यापासनं हे नाव येऊच नये खून खटल्यात यासाठी प्रयत्नशील होते. कसं बसं हे नाव आलं. हे नाव आल्यानंतर हे नाव कसं बाहेर काढता येईल याच्यासाठी पोलिसांनी जंगजंग पछाडले. पण आता चार्जशीट गेल्यानंतर चार्जशीटमध्ये हे नाव नाही तर का नाही हा प्रश्न आहे. हे पोलिसांनी उत्तर द्यावं की तपास पूर्ण झाला आहे, ह्याचे कुठे पुरावे सापडत नाहीत, जे काय ते आम्हाला सांगावं. ती एक आठवीत पोरगी आहे, काल मी त्यांच्या घरी गेलो होतो, एक दहावीत पोरगी आहे. ते घर कसं आहे ते बघून दुःख होतं. आणि असेच जर पोलीस म्हणजे पॉलिटिकल इन्फ्लुअन्स यायला लागले आणि खुनातनं लोक वाचायला लागली तर प्रत्येकजण त्याच पक्षात जाईल की बाबा वाचवा आम्हाला, आम्ही येतो पक्षात.
सर, याच्या मागचा आका कोण आहे का सर?
ते आता प्रश्न विचारतायत एकमेकांना लोक, राबोडी का आका कोण आहे.
केंद्रीय मंत्री अमित शाह जी ने जो है sharad pawar जी उनके ऊपर टिप्पणी करते हुए कहा है कि नेता ये ग्राउंड लेवल पे होना चाहिए.
हाँ हाँ हाँ, कौन से ग्राउंड पे पूछ लेना, सातवें आसमान पे भी ग्राउंड है क्या? क्योंकि ऐसा कहते हैं कि जितना sharad pawar जमीन से जुड़ा हुआ नेता है उतना तो कोई भी नहीं है. तो ये कौन से जमीन की बात कर रहे हैं मुझे नहीं पता.
सर, नितेश राणे ने सैफ अली खान को लेकर विवादित बयान दिया है कि हिंदू
वो छोड़ो यार, नितेश राणे यही कहता है और तुम लोग वही चलाते हो. क्यों क्यों ये सब चलाते हो इस देश का माहौल खराब करने के लिए?
आप 10 साल नेता थे, कृषि मंत्री थे, आपने सहकार के लिए क्या किया, ऐसा सवाल.
सहकार जब तुमको समझ में सब जब तुम तो समझने लगा ना, उसके पहले 50 साल sharad pawar सहकार में आ चुके थे. और महाराष्ट्र जो आगे बढ़ा है उसकी अगर ये निकाली जाए कि क्या है महाराष्ट्र की ताकत, उसकी ताकत ही सहकार है जो congress के नेताओं ने इस महाराष्ट्र में निर्माण की है.
एक तरफ मोदी जी कहते हैं मैं पवार साहब की उंगली लेके पॉलिटिशियन में आ गया और दूसरी तरफ ऐसा वो टिप्पणी करते हैं अमित शाह.
ठीक है, अमित शाह इतने बड़े लोगों की बात है यार, मैं कहाँ इसमें
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.